या घटकाचा अभ्यास करत असताना साधारणतः ग्रामीण विकासाचं महत्त्व काय आहे, ग्रामीण विकासाशी निगडीत असणारी प्राथमिक कृषी क्षेत्र, दुय्यम उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्राचा अभ्यास केला होता आणि ग्रामीण भागातील प्रमुख व्यवसाय, प्रमुख उत्पन्नाचं साधन, प्रमुख रोजगार निर्मिती ही कृषी क्षेत्राशी निगडीत असलेली दिसते. आणि म्हणून कृषी क्षेत्राचा अभ्यास करत असताना किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असताना यामध्ये प्रामुख्यानं जो भर दिलेला आहे तो कृषी क्षेत्राशी निगडीत. आपण ग्रामीण अर्थव्यवस्थेचं महत्त्व किंवा याचा अभ्यास करत असताना जर आपल्याला ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर कृषी क्षेत्राचा विकास करणं गरजेचं आहे. आणि कृषी क्षेत्राचा जर विकास करायचा असेल तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कृषी क्षेत्राची किंवा शेतकऱ्याशी निगडीत असणाऱ्या समस्या म्हणजे त्याचा असणारी भांडवल टंचाई. आज शेतकऱ्याला सातत्यानं भांडवल टंचाईला सामोरे जावं लागतं, कारण शेती ही हंगामी स्वरूपाची असून ही निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका हा शेतीला बसतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाबाबत कोणतीही हमी नाही आहे. याच्यातून शेतकऱ्याचा कर्जबाजारीपणा वाढत निघालेला आहे आणि या कर्जबाजारीपणातून त्याला कुठंतरी मोकळीकता मिळावी, शेतीला गरजे इतका निधी उपलब्ध व्हावा, या दृष्टीनं आपल्या देशाचं कृषीविषयक धोरण निश्चित केलं जात आहे आणि त्या दृष्टीनं ग्रामीण भागामध्ये कृषी क्षेत्राला पतपुरवठा केला जातो. आता कृषी क्षेत्रात जो पतपुरवठा होतोय हा पतपुरवठा साधारणतः दोन मार्गानं, एक सार्वजनिक क्षेत्र आणि एक खाजगी क्षेत्रातून होतो. खाजगी क्षेत्रात प्रामुख्यानं ग्रामीण भागात असणारा जो सावकारकीचा वर्ग आहे याच्यातून आज सुद्धा जवळपास शेतकऱ्याच्या एकूण कर्जाच्या 40% कर्ज पुरवठा, पतपुरवठा हा खाजगी सावकारीकडनं होत असतो. आणि मग या शेतकऱ्याच्या असणाऱ्या गरजा, त्याला लागणारी भांडवलाची किंवा पतपुरवठ्याची सोय व्हावी या दृष्टीने आपण शेतकऱ्याच्या अनुषंगानं कृषी क्षेत्राशी निगडीत असणारा जो पतपुरवठ्याचे प्रकार आहे या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी करतो. आता पतपुरवठा कृषी शेतीला लागणारा पतपुरवठा म्हणजे शेतजमिनीमध्ये आम्हाला विविध कामं करण्यासाठी, कायमस्वरूपी भांडवली स्वरूपाच्या सुधारणा करण्यासाठी किंवा शेतीच्या दैनंदिन कामकाजासाठी मोठ्या प्रमाणात निधी लागत आणि हा निधीची कमतरता शेतकऱ्याला जाणवत असल्यामुळं बऱ्याच वेळेला शेतकऱ्याची शेती पड असलेली दिसते किंवा शेतकऱ्याच्या उत्पन्नावर परिणाम होत असलेला दिसतो. आणि म्हणून शासनानं ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल, ग्रामीण भागाचा कायापालट करायचा असेल तर ग्रामीण भागाचा प्रमुख व्यवसाय शेती आहे, कृषी आहे आणि या कृषी क्षेत्राला लागणारा पतपुरवठा शेतकऱ्याला उपलब्ध व्हावा या दृष्टीनं विविध योजना आखलेल्या आहेत. आता हा जो पतपुरवठा होत आहे या पतपुरवठ्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हा पतपुरवठा प्रामुख्यानं विविध उद्देशानं विविध कालावधीसाठी होतो. आता हा पतपुरवठा कालावधी म्हणजे काय, तर तुम्ही किती कालावधीसाठी पैसे घेतलेले यावरून कालावधीनुसार ह्या पतपुरवठ्याचे तीन प्रकार दिसतात. एक अल्पकालीन कृषी पतपुरवठा, नंबर 2 मध्यमकालीन कृषी पतपुरवठा आणि नंबर 3 दीर्घकालीन कृषी पतपुरवठा. आता हा कालखंड करत असताना कृषी क्षेत्राशी निगडीत हा कालावधी थोडासा भिन्न. व्यापारिक क्षेत्राशी निगडीत म्हणलं तर अल्पकालीनसाठी 1 वर्ष, मध्यमसाठी 2, 1 पेक्षा जास्त 5 आणि दीर्घकालीन 5 पेक्षा जास्त. पण कृषी क्षेत्राच्या बाबतीत तसं नाहीये. कृषी क्षेत्रासाठी जेव्हा मी कर्ज पुरवठ्याचा विचार करतोय तर अल्पकालीन जो आहे ते 2 वर्षापर्यंत, मध्यमकालीन जो आहे तो 2 ते 5 वर्षापर्यंत आणि दीर्घकालीन आहे तो 5 वर्षापेक्षा जास्त. म्हणजे हा कर्ज पुरवठ्याचा कालावधी ठरवत असताना कृषी क्षेत्राशी निगडीत शेती क्षेत्राला लागणाऱ्या कृषी क्षेत्राला लागणारा जो पतपुरवठा आहे हा कालावधीनुसार याचे 3 प्रकार दिसतात. साधारणतः तुम्ही कर्ज घेतल्यापासून त्या कर्जाची परतफेड होण्याचा जो कालावधी आहे याचा विचार केला जातो आणि त्या दृष्टीनं अल्पकालीन पतपुरवठा म्हणजे काय, तर साधारणतः कर्ज घेतल्यापासून ते कर्ज फेडण्याची मुदत जर 2 वर्षापर्यंत असेल तर त्या कर्जाचा समावेश हा अल्पकालीन पतपुरवठ्यामध्ये केला जातो.
आता 2 वर्ष का ठेवलाय साधारणतः? तर आपल्याकडे काही पिकं, अनेक पिकांचा कालावधी हा वेगवेगळा असतो. काही 3 महिन्याचे आहेत, काही 1.5 महिन्याचे आहेत, तर काही 18 महिन्याचे. ऊसासारखी शेती जर बघितली तर साधारणतः याचा कालावधी 15 ते 18 महिन्याचा. फळशेतीच्या बाबतीत वेगळं आहे. इतर पिकं जर बघितली तर साधारणतः 3 महिने, 4 महिने, 5 महिने, हळदीसारखं पीक 9 महिने, तुरीसारखं पीक 7 महिने या पद्धतीचे आहे. भाजीपाला असेल तर साधारणतः तो 1 महिन्यापासून 1.5 ते 2 महिन्यात असू शकतोय. आणि म्हणून या कालावधीत म्हणजे कर्ज घेतल्यापासून ते कर्ज परत करण्याची तारीख, मुदत जर 2 वर्षे किंवा 2 वर्षापेक्षा कमी असेल तर त्या कर्जाचा समावेश हा अल्पकालीन कर्जात होतो. आता अल्पकालीन कर्ज पुरवठा का केला जातोय? तर प्रामुख्यानं शेतीमध्ये ज्या अल्पकालीन भांडवलाच्या गरजा आहेत. आता अल्पकालीन म्हणजे कोणत्या? तर साधारणतः शेतीच्या हंगामानुसार बी बियाण्यासाठी केला जाणारा खर्च, शेतीच्या कष्टमशागतीसाठी केला जाणारा खर्च, शेतीमध्ये लागवडीसाठी केला जाणारा खर्च हा दैनंदिन स्वरूपाचा असतो. असं नाही आहे की एकदा खर्च केला की पुन्हा तो करावा लागणार. म्हणजे बी बियाणं प्रत्येक वर्षी लागणार, लागवड प्रत्येक वर्षी लागणार आहे, खतं असतील किंवा शेतीची कष्टमशागतीची कामं असतील, या सगळ्यासाठी लागणारा खर्च हा अल्पकालीन मधनं भागवला जातो. कारण का, समजा तुमची नगदी पिकं असतील किंवा इतर पिकं असतील तर साधारणतः ही पिकं वर्षाच्या आत निघून जातात, रान रिकामं होत आहे आणि त्यामुळे ते पैसे परत होत. आणि म्हणून कर्ज पुरवठ्याच्या अनुषंगानं पहिला प्रकार सांगितला जातोय ते अल्पकालीन कर्ज पुरवठा. अल्पकालीन कर्ज पुरवठा म्हणजे ज्या कर्जाचा कालावधी 2 वर्षापर्यंत आहे, कर्ज घेतल्यापासून 2 वर्षाच्या आत हे कर्ज परत करावं लागतं. नंतरचा कर्ज पुरवठ्याचा प्रकार सांगितला जातोय तो मध्यमकालीन. आता मध्यमकालीन म्हणजे काय? तर ज्या कर्जाची मुदत 2 वर्षापेक्षा जास्त पण 5 वर्षापेक्षा कमी असते, ज्या कर्जाला मध्यमकालीन कर्ज पुरवठा म्हटलं जातं. आता मध्यमकालीन कर्ज पुरवठा हा काही स्वरूपाच्या शेतीत सुधारणा करण्यासाठी वापरला जातो.
तर शेतीमध्ये कायमस्वरूपी सुधारणा करायची असते किंवा ज्या सुधारणेचा फायदा शेतीसाठी दीर्घकालीन होणार आहे अशा गोष्टीसाठी जो कर्ज पुरवठा केला जातोय त्या कर्ज पुरवठ्याचा समावेश हा दीर्घकालीन मध्ये केला जातो. म्हणजे दीर्घकालीन कर्ज पुरवठा म्हणजे कर्ज घेतल्यापासून कर्जाची परतफेड करण्याची मुदत 5 वर्षापेक्षा जास्त असते. मग 5 वर्ष असेल, 7 वर्ष असेल, 10 वर्ष असेल, 15 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, तुमच्या कर्जाच्या कर्ज घेणारा आणि कर्ज देणारा यांच्यात जो करार होतोय त्यानुसार ही मुदत निश्चित होते. आता या ठिकाणी जर बघितलं आपण अल्पकालीन कर्ज पुरवठा कशासाठी घेतला जातोय तर प्रामुख्याने शेतीची दैनंदिन स्वरूपाच्या कामासाठी हा कर्ज पुरवठा महत्वाचा मानला जातो. मध्यमकालीन कर्ज पुरवठा कशासाठी घेतला जातोय तर मध्यमकालीन कर्ज पुरवठा हा प्रामुख्यानं कृषी क्षेत्राला संलग्न असणारे, कृषी क्षेत्राला पूरक असणारे जोड व्यवसाय जे असतात, पूरक व्यवसाय जे असतात, आपल्याकडे प्रामुख्यानं आपल्या पश्चिम महाराष्ट्रात हा प्रकार पशुपालनाचा जास्त आहे. कष्ट मशागतीसाठी जनावरांचा वापर केला जातोय आणि मग याचा कालावधी हा 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत दिसून येतो. कृषी क्षेत्राला जे पूरक व्यवसाय आहेत या पूरक व्यवसायासाठी हा कर्ज पुरवठा महत्वाचा आहे. तर तिसरा सांगितला जातोय तो दीर्घकालीन कर्ज पुरवठा. आता दीर्घकालीन कर्ज पुरवठा म्हणजे काय, तर ज्या कर्जाची मुदत कर्ज घेतल्यापासून 5 वर्षापेक्षा जास्त असते त्या कालावधीचा त्या कर्जाचा समावेश हा दीर्घकालीन कर्ज पुरवठा समजला जात असतोय. आता हे कर्ज कशासाठी घेतलं जातंय तर प्रामुख्याने शेतीमध्ये कायमस्वरूपी भांडवली सुधारणा करण्यासाठी किंवा ज्या कर्जाची गुंतवणूक क्षमता किंवा कर्जाचं प्रमाण जास्त असतं, दीर्घकालीन असतंय आणि दीर्घ कालावधीमध्ये त्या कर्जाचा फायदा शेतकऱ्याला मिळणार असतोय आणि त्याच्यातून ते कर्ज परत केलं जात असतंय, अशा कर्जासाठी दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी दीर्घकालीन कर्ज पुरवठा केला जातो. आता तुम्ही म्हणाल की शेतीत कायमस्वरूपी किंवा दीर्घकालीन कर्ज पुरवठा कोणत्या कारणासाठी केला जातोय? आम्हाला शेतीमध्ये कायमस्वरूपी सुधारणा करायची. अगदी उदाहरण सांगायचं झालं, शेतीचं बंडिंग करून घ्यायचं आहे, लेवलीकरण करून घ्यायचं आहे, शेतीत पाण्यासाठी विहीर काढायची आहे, पाईपलाईन करायची आहे, नदीवरनं पाणी आणायचं आहे. म्हणजेच त्याचा फायदा हा दीर्घकाल असतो. आज असं नाहीये की एकदा विहीर काढले, पुन्हा पुढच्या वर्षी विहीर काढावी लागते, पुन्हा त्याच्या पुढच्या वर्षी. जसं बी बियाणं प्रत्येक वर्षी लागते, लागवड प्रत्येक वर्षी लागते, तसं विहिरीचं काम, पाईपलाईनचं काम, शेती अवजार समजा ट्रॅक्टरसारखं वाहन घेतलं असेल, दीर्घकालीन मिळणार आणि याचा फायदाही दीर्घकालीन असतोय. आणि त्यामुळे ह्या कर्जाची परतफेड ही कर्ज घेतल्यापासून 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीत केली जात असते. आणि याच्यासाठी सुद्धा शासनाकडनं किंवा देशातील वित्तीय संस्थाकडनं, पतपुरवठा संस्थाकडनं शेतकऱ्याच्या भांडवलाची गरज भागवली. म्हणजे शेतकऱ्याच्या कृषी पतपुरवठ्याच्या अनुषंगानं कालावधीनुसार हे 3 प्रकार आहेत. अल्पकालीन कर्ज घेतल्यापासून 2 वर्षापर्यंत, मध्यमकालीन कर्ज घेतल्यापासून 2 वर्षापेक्षा जास्त पण 5 वर्षापेक्षा कमी, आणि दीर्घकालीन कर्ज घेतल्यापासून 5 वर्षापेक्षा जास्त मुदतीत जे पैसे फेडले जातात त्याला दीर्घकालीन म्हणतात. आता ही जशी भांडवलाची गरज आहे तसंच कृषी पतपुरवठ्याचा अभ्यास करत असताना त्याचा हेतू काय आहे, म्हणजे कर्ज कोणत्या हेतूसाठी घेतलेलं आहे, कर्ज मागणीची कारणं काय आहेत, यानुसार कर्जाचे 2 प्रकार पडले जातात. उत्पादक कारणासाठी कर्ज पुरवठा, अनुत्पादक कारणासाठी केला जाणारा कर्ज. आता तुम्ही म्हणाल की शेतकऱ्याला उत्पादक आणि अनुत्पादक म्हणजे काय? शेतकऱ्याच्या अनेक भांडवली गरजा असतात आणि या गरजासाठी आम्ही हा कृषी पतपुरवठा करतो. मग या ठिकाणी उत्पादकच्या दृष्टीने कोणतं, तर ज्या कर्ज पुरवठ्यामुळं शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होणार आहे, अशा कारणासाठी जो कर्ज दिला जातोय त्याला उत्पादक कृषी कर्ज पुरवठा पतपुरवठा म्हटलं जातं. म्हणजे कोणतं, समजा शेतकऱ्यानं विहीर काढली तर या विहिरीमुळं शेतकऱ्याला कायमस्वरूपी पाण्याची सोय होईल. शेतकऱ्यानं पाईपलाईन घातली, पाईपलाईनचा फायदा त्याच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी. शेतकऱ्यांना बी बियाणं संकरित वापरलं, लागवड वापरली, त्याच्या उत्पन्नात भर होणार. आणि म्हणून ज्या कर्जामुळं शेतकऱ्याच्या उत्पन्नात, कृषी उत्पन्नात वाढ होऊ शकते याच्यासाठी जे कर्ज केलं जातंय त्याला उत्पादक कर्ज पुरवठा असं म्हटलं जातं. आता शेतकऱ्याच्या कर्जांचा कारणांचा जर अभ्यास केला तर फक्त शेतकरी उत्पादक कारणासाठीच त्याला पैशाची गरज आहे अशातला भाग नाहीये.
शेतकऱ्याकडे अनेक कार्य असे असतात की त्या कार्यामधून उत्पन्नात कोणतीही वाढ होत नाही, उत्पन्न आहे तेवढंच राहतंय, पण त्यासाठी त्याला कर्जाची गरज आहे, ते कार्य त्याला करावंच लागत असतं. याचं उत्पादक स्वरूपाच्या अनुषंगानं अनुत्पादक स्वरूपाचं उदाहरण सांगायचं झालं, ग्रामीण भागाच्या दृष्टीनं शेतकऱ्यानं घर बांधलं, घरी गरज आहे, निवाऱ्याची गरज आहे, मूलभूत गरज आहे. मग शेतकऱ्यानं घर बांधलं असेल तर ते घर त्याच्या स्वतःच्या राहण्यासाठी, याच्यातून शेतकऱ्याच्या उत्पन्नात कोणतीही भर पडत नाही. समजा तुमचं शहरी भागात असेल तर शेतकऱ्याला घराचं भाडं मिळू शकते, उत्पन्न वाढवू शकतंय, पण ग्रामीण भागात आहे ते घर सांभाळायची अडचण आणि भाड्यानं कोण येणार? किंवा एक आपल्या संस्कृतीची जबाबदारी म्हणून मुला मुलींचे लग्न करण्याचे काम हे त्याच्या आईवडिलांना करावं लागत असतंय. मग शेतकऱ्यांना आपल्या मुलग्याचं लग्न केलं किंवा मुलगीचं लग्न केलं म्हणून शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होत नाही का? असं झालंय कुठं लग्न केलं, जसं विहीर काढल्यानंतर त्याचं उत्पन्न वाढलेलं दिसतंय, पाईपलाईन केल्यानंतर उत्पन्न वाढलेलं दिसतंय, तसं लग्नासाठी लग्न करावंच लागतंय, पैसे नाहीत म्हणून लग्न आपण थांबवू शकत नाही. पण लग्नामुळे उत्पन्न वाढत नाही, उत्पन्न आहे तेवढंच राहतं. आणि मग याच्यासाठी सुद्धा कर्ज पुरवठा शेतकऱ्याला केला जातो, तो कृषी क्षेत्राशी निगडीत घटकाला केला जात असतोय. याच्यातून कोणतंही उत्पन्न वाढत नाही, उत्पन्न आहे तेवढंच राहतंय, पण त्याची पैशाची भांडवलाची गरज पूर्ण केली जात असते. आणि म्हणून या ठिकाणी तुमचा हेतू काय आहे, कोणत्या हेतून कर्ज घेणार आहात, या हेतूनुसार या प्रकारानुसार कृषी पतपुरवठ्याचे दोन प्रकार दिसतात. एक उत्पादक कृषी पतपुरवठा आणि दुसरा अनुत्पादक कृषी पतपुरवठा. उत्पादक पतपुरवठा म्हणजे ज्या पतपुरवठ्यामुळं शेतकऱ्याच्या कृषी क्षेत्राच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणार आहे, त्यास उत्पादक कर्ज पुरवठा म्हटलं जात असतंय. तर ज्यामधून कोणतंही उत्पन्न होत नाहीये पण जबाबदारी म्हणून ते खर्च करावाच लागत असतोय. हा शेतकऱ्याचं कोण आजारी पडलं, पैसे नसेल तर त्याला कर्ज काढावं लागतं. मग आता आजारी पडलेल्या व्यक्तीसाठी दवाखान्याचा हॉस्पिटलचा खर्च भागवला, त्याच्यातून त्याच्या उत्पन्नात काही वाढ झाली नाही. मुला मुलीच्या शिक्षणासाठी खर्च केला, त्याचा उत्पन्नात बदल झाला नाही. मुला मुलींची लग्न केली, काही सांस्कृतिक विधी करावे लागतात, याच्यातून त्याच्या उत्पन्नात वाढ होत नाहीये. म्हणजे शेतकऱ्याच्या उत्पन्नाच्या अनुषंगानं, कर्ज पुरवठ्याच्या अनुषंगानं दोन प्रकार सांगितले. एक उत्पादक कर्ज पुरवठा, दुसरा अनुत्पादक कर्ज पुरवठा. उत्पादक कर्ज पुरवठा म्हणजे ज्या कर्ज पुरवठ्यामुळे उत्पन्नात वाढ होणार आहे, राहणीमानाचा दर्जा उंचावणार आहे, त्या कर्जाला उत्पादक कर्ज पुरवठा म्हटलं जातंय. तर अनुत्पादक कर्ज पुरवठा म्हणजे ज्या कर्ज पुरवठ्यापासून शेतकऱ्याच्या उत्पन्नात कोणतीही वाढ होत नाही, उलट त्याच्या कर्जात वाढ होत. असं नाही की लग्नासाठी कर्ज काढलंय आणि त्याच्यावर त्याच्या उत्पन्नात वाढ झाली, म्हणजे या कर्जाच्या मुळे कुठलंही उत्पन्न वाढत नाही. आणि असं जे कर्ज असतंय त्या कर्जाला अनुत्पादक कर्ज पुरवठा असं म्हणतात. आता आपण कर्ज पुरवठ्याचे प्रकार बघितल्यानंतर शेतकऱ्याला लागणारा कर्ज पुरवठा कोणत्या मार्गाने होऊ शकतोय, कर्ज कोणत्या पद्धतीने मिळू शकतोय, यानुसार सुद्धा आपण कर्जाचे काही प्रकार पडले दिसून येतात. यामध्ये बिगर संस्थात्मक कर्ज पुरवठा आणि संस्थात्मक कर्ज पुरवठा. आता बिगर संस्थात्मक कर्ज पुरवठा म्हणजे काय, तर जो कर्ज पुरवठा अधिकृत संस्थेकडनं नाहीये तर खाजगी सावकाराकडनं केला जातो. आज सुद्धा आमच्या देशातील कृषी पतपुरवठ्यापैकी एकूण पतपुरवठ्याचा 35 ते 40% गरज ही खाजगी सावकारातून भागवली जाते. आज आम्ही कितीही गप्पा मारल्या, कितीही ओरडून सांगितलं तरी सुद्धा आज शेतकऱ्याला गरजे इतकं कर्ज मिळत नाही आणि त्यासाठी त्याला आपल्या गावात असणारा स्थानिक सावकाराच्या दारात जाऊन उभं. आता सावकाराच्या दारात कर्जाला गेल्यानंतर काय होतंय ह्याचा अनुभव तुम्हाला भले प्रत्यक्ष नसला तर तुमच्या आसपास जर तुम्ही थोडंसं जागरूकतेनं बघितलं तर व्याजाच्या कर्जाचा परिणाम काय होतोय. वित्तीय संस्थांचं कर्ज किंवा संघटनात्मक कर्ज हे साधारणतः 3.5-4 वर्षात दुप्पट होतंय, 5 वर्षात दुप्पट होत असेल, पण खाजगी सावकाराचा व्याज हे जास्त असते. आपण त्याला आपल्या भाषेत पटानी व्याज असा शब्द वापरतो, चक्रवाढ व्याज असं असतं, जेणेकरून शेतकऱ्याच्या कर्जाचा बोजा वाढत जातोय आणि शेवटी वाढलेल्या बोजातून बाहेर पडण्यासाठी एक तर शेतकऱ्याला स्वतःचं शेत विकावं लागतंय किंवा आत्महत्या करावं लागते. आज तुम्ही मराठवाडा, विदर्भ या भागात जर गेला तर तिकडे आत्महत्याचं प्रमाण जास्त दिसतं शेतकऱ्याचं. त्याचं मूलभूत कारण काय असेल तर त्याला गरजेच्या वेळी पुरेसा निधी उपलब्ध होत नाहीये आणि हा निधी उपलब्ध व्हावा या दृष्टीने शासनानं हे प्रकार पाडलेले आहेत. अल्पमुदतीचं कर्ज 2 वर्षापेक्षा कमी मुदत असते, मध्यम मुदत 2 ते 5 वर्ष आणि 5 वर्षापेक्षा जास्त असते ते दीर्घकालीन कर्ज म्हटलं जात आहे. तर हेतूनुसार उत्पादक ज्या कर्जानुसार शेतकऱ्याच्या उत्पन्नात भर पडणार आहे त्याला उत्पादक कर्ज म्हटलं जात आहे. तर अनुत्पादक कर्ज म्हणजे त्या कर्जामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात कोणतीही भर पडणार नाहीये, अशा कामासाठी जे कर्ज केलं जात आहे त्याला अनुत्पादक कर्ज म्हटलं जात असते. म्हणजे आपण कृषी पतपुरवठ्याचा अभ्यास करत असताना पतपुरवठ्याचे प्रकार बघितले. एक कालावधीनुसार, दोन उत्पन्नानुसार. आता हा पतपुरवठा कशा पद्धतीने केला जातो, पतपुरवठ्याची यंत्रणा कशी आहे, या घटकाचा अभ्यास आपण नंतरच्या तासात करू.